अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी नमस्कार. नाथपंथामध्ये अलख निरंजन या शब्दाचा अर्थ आपण मागे पाहिला आहे. त्याचप्रमाणे आज आपण आदेशा चमत्कारिक शब्दाचा अर्थ काय होतो, याचा उच्चार कधी करतात, यामागील इतिहास काय आहे याबद्दलची सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी मंडळी शेवटपर्यंत व्हिडिओ पूर्ण पहा आणि मंडळी आपल्या या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या या चॅनलमधील दत्त परिवारामध्ये सहभागी व्हा. चला तर मंडळी आजच्या या महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी सुरुवात करूया. आज श्री गुरु श्री गोरक्षनाथाच्या सिद्ध सिद्धांत पद्धती या ग्रंथानुसार आदेश या शब्दाचा अर्थ आज आपण जाणून घेणार आहोत. या ग्रंथात असं म्हटलं आहे की या चार श्लोकामध्ये आदेश या शब्दाचा गोड अर्थ वर्णन केला आहे. अर्थात आत्मा, परमात्मा आणि जीवात्मा या तिन्हींच्या एक एकतेची अविभाज्य सत्ता म्हणजे आदेश होय. आदेश देवी शक्तीचे प्रतिपादन करणारी एक सद्वाणी आहे. याच्या केवळ उच्चाराने जन्म, मृत्यू, सुख, दुःख, आसक्ती, तिरस्कार या सर्व प्रापंचिक दैवत्य नष्ट होतात. जे व्यक्ती योग्याशी आदेश या शब्दाचा व्यवहार करतात ते आपल्या ते आत्मा आणि परमात्मा यांच्या अविभाज्य स्वरूपास तत्वता समजून घेऊ शकतात. नाथ योगी अल्लख किंवा अलक्ष या शब्दाने आपल्याला इष्टदेवतेचे ध्यान करतात आणि परस्पर भेट झाल्यास आदेश या शब्दाने एकमेकांना अभिवादन करतात, नमस्कार करतात. गोरक्षनाथाचा विश्वास होता की योग्याच्या अंतीमध्ये म्हणजे सिद्धाच्या पलीकडे जाऊन शून्य समाधीत स्थित होणे. शून्य समाधी म्हणजे समाधीतून मुक्त होऊन त्या परमशिवशंकराप्रमाणे त्या सर्वतून शक्तीप्रमाणे स्वतःला हलसापेत करून लीन होणे, जेथे आपण सर्वोच्च शक्तीला अनुभवू शकू. नाथपंथात आदेश हा शब्द नमस्कार करण्यासाठी तसेच आशीर्वाद देण्यासाठीही वापरला जातो. आत्मा, परमात्मा आणि जीवात्मा यांच्या एकतेचे नाव आहे आदेश. श्रोते हो, ही होती आदेशाच्या चमत्कारिक शब्दाच्या बाबतीत संपूर्ण माहिती. याचा उच्चार कुठे करतात, याचा वापर कसा करतात आणि याचं नाथपंथातील कोठे स्थान आहे याची सविस्तर माहिती आज तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दिली. ही माहिती तुम्हाला कशी वाटली, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की जरूर कळवा. चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद मंडळी.